अंतरवाली सराटी येथे उपोषणस्थळी मराठा रणरागिणी आक्रमक झाल्या. उपोषणस्थळी manoj jarange यांची प्रकृती आणखीन बिकट होत चालली आहे. त्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांना त्यांनी हातात चपला घेत विरोध दर्शवला. ओबीसी नेते छगन भुजबळ वारंवार manoj jarange यांच्यावर टीका करतायत, त्यामुळे मराठा समाजात तीव्र नाराजी असून मराठा समाज आक्रमक झाल्याचं तिथे पाहायला मिळालं. पहा महिलांनी तिथे काय केलं.
हॅलो.
तर आज अंतरवाली सराटी येथे उपोषणस्थळी मराठा आंदोलक महिलांनी हातात चप्पल घेत मंत्री छगन भुजबळ यांच्या टीकेचा विरोध केला. यावेळी जमलेल्या मराठा आंदोलकांनी छगन भुजबळ यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडलाय. एकीकडे सरकारने यावर तोडगा काढण्याचा निर्णय घेत एक दिवसाचं अधिवेशन बोलावलं आहे, तर दुसरीकडे manoj jarange आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. त्यामुळे हे आंदोलन आणखीन चिघळतं का, यात सरकारला काही यश येतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकीकडे manoj jarange यांची प्रकृती बिकट होत असतानाच मराठा आंदोलक आता पुन्हा आक्रमक झाले, त्यामुळे पुढे काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच हे सुरू झालेलं आंदोलन, आक्रमक झालेल्या महिला याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.